नमस्कार, आपण पाहतो आहात युग बदल न्यूज मराठी. महासंस्कृती महोत्सवाच्या यशस्वितेसाठी समन्वयाने कामे करा, जिल्हाधिकारी अजित कुंभार. अकोला दिनांक सहा फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी महासंस्कृती महोत्सवाच्या यशस्वितेसाठी समन्वयाने कामे करा, असे निर्देश जिल्हाधिकारी अजित कुंभार यांनी दिले. जिल्हाधिकारी कार्यालयात आयोजित बैठकीत निवासी उपजिल्हाधिकारी विजय पाटील, अशासकीय सदस्य गजानन नारे, सीमा रोठे, किशोर बडी व विविध यंत्रणांचे अधिकारी उपस्थित होते. जिल्हाधिकारी अजित कुंभार म्हणाले की महासंस्कृती महोत्सव डॉक्टर पंजाबराव देशमुख कृषी विद्यापीठाच्या मैदानावर तसेच श्री शिवचरित्रावर आधारित महानाट्य शास्त्री क्रीडांगण येथे घेण्याचे नियोजित आहे. शिवजयंती निमित्त पुतळा परिसर स्वच्छ, पोवाडे अधिक कार्यक्रम घेण्यात येणार आहेत. या सर्व कार्यक्रमाच्या अनुषंगाने नियुक्ती समित्यांनी विषयनिहाय अचूक नियोजन करून कामांना गती द्यावी. महासंस्कृती महोत्सव पाच दिवसांचा असेल. त्यात महाराष्ट्रातील विविध प्रदेशातील संस्कृतीचे दर्शन घडेल. स्थानिक कला, लोकगीत आदीबाबतही स्वतंत्र कार्यक्रम होतील. स्थानिक कलावंतांना प्राधान्य देण्यात येईल. त्यादृष्टीने विविध संस्था, महाविद्यालये यांच्याशी समन्वय साधावा व महोत्सवाची रूपरेषा निश्चित करावी. सर्व समिती सदस्यांनी परस्परांशी समन्वय ठेवून आपापली जबाबदारी पार पाडावी, असे निर्देश जिल्हाधिकाऱ्यांनी यावेळी दिले. महापालिका उपायुक्त गीता वंजारी, शिक्षणाधिकारी सुचिता पाटकर, जिल्हा माहिती अधिकारी हर्षवर्धन पवार, जिल्हा समन्वय अधिकारी गजानन महल्ले यांच्यासह अनेक अधिकारी उपस्थित होते. नवीन अपडेट मिळविण्यासाठी चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब नक्कीच करा.